महापालिकेने अतिक्रमण विरोधी विभागाने पोलीस फौज फाटा घेऊन अतिक्रमण जमिनी दोस्त केले सातवेकर मळा म्हाडा कॉलनी शेजारी एकूण पाच एकर जमीन सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका मालकीची आहे यापैकी वीस गुंठे जमीन सातवेकर कुटुंबाची जागा असून वीस गुंठे सोडून सातवेकरांनी सुमारे एक एकर क्षेत्रावर एक विविध प्रकारचे कच्चे पक्के बांधकाम करून अतिक्रमण केलेले होते याबाबत प्रदीर्घ न्यायालय वाद सुरू होता याचा निकाल महापालिका प्रशासनाच्या बाजूने लागल्यानंतर आज ही कारवाई करण्यात आल्याची माहिती यावेळी महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे आज सकाळी अकरा वाजता सातवेकर माळा येथे महापालिका अतिक्रमण विरोधी पथक महापालिका सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा फौजफाटा दाखल झाला होता महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासरकर यांच्यासह पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू केले यावेळी सातवेकर यांच्या वकिलांनी अतिक्रमण विरोधी कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला पण या विरोधाला न नजूमनता जेसीबीने अतिक्रमण जमिनी दोस्त केले याबाबत अधिक माहिती उपायुक्त वैभव सावळे यांनी दिली आहे देख <laughs> साबळे उपायुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आज महानगरपालिका आयुक्त मान्य शुभम गुप्ता साहेब आणि याचबरोबर माननीय जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने मळा मिरज येथे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे आज या ठिकाणी जवळजवळ सहा बी अग्निशमन यंत्रणा आरोग्य विभाग अतिक्रमण विभाग आणि स्वच्छता विभागाच्या मदतीने आणि त्याचबरोबर पोलीस विभागाच्या अतिशय कौलाच्या साह्याने ही कारवाई सुरू आहे येथे जवळजवळ महानगरपालिकेचा पाच एकरचा भूखंड होता ज्याच्यामध्ये सातवेकर कुटुंबियांनी जवळजवळ एक एकर भराच्या जागेमध्ये अतिक्रमण केले ह्या अतिक्रमणामुळे महानगरपालिकेच्या प्रधानमंत्री ई बस सेवा त्याचबरोबर एमई सी बीचं सबस्टेशन आणि इतरही महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना अनेक वर्षांपासून विलंब होत होता मात्र त्यामध्ये कायदेशीर ही काही बाबींची अडचण होती मात्र शुक्रवारी शेवटचा कायदेशीर बाबीचा निकाल महानगरपालिकेच्या बाजूने लागला त्याचबरोबर महानगरपालिकेच्या जागेच्या मालकीची निश्चिती ही माननीय सर्वोच्च न्यायालयाने ही अंतिम केलेली होती आणि त्या आधारावर आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी महानगरपालिकेने ही कारवाई सुरू केलेली आहे आणि आज दुपारपर्यंत एकर भरातील सर्व अतिक्रमण पूर्णपणे निष्कासित करून ही कारवाई थांबणार आहे याब बाबत महानगरपालिकेचे सहकार्य करणाऱ्या सर्वांनी आणि पत्रकार प्रमुखी मी मनापासून आभार धन्यवाद महापालिकेनं सुमारे एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान ही जागा नागरी कमाल जमीन धारणा अधिनियमाअंतर्गत प्राप्त झालेली होती यातील अर्ध्या भागावर महानगरपालिकेतर्फे भाडा घरकुलाचे कामकाज पूर्ण झाले होते मात्र उर्वरित जागेवर सुमारे पंचेचाळीस वर्षापासून प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने किंवा इतर बाबींमुळे इथे विकास करता आलेला नव्हता मात्र आपल्या माननीय आयुक्त महोदयांच्या पाठपुराव्यामुळे आणि त्याचबरोबर सर्वच महानगरपालिकेच्या विभागांच्या समन्वयामुळे आज ही जागा पूर्व पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या निर्विवाद ताब्यात येत आहे आणि येथे लवकरच प्रधानमंत्री ई बस सेवेचं काम सुरू होईल पढ़ियो <laughs> <laughs> <laughs>

तर खाली पण आम्ही करायचं आम्हाला सापड